माझ्याकडे एक बाई आजी होत्या 56 वर्षाच्या, आयुष्यात आंबा नाही खाल्ला तर मजा नाही हो मॅडम.
हां. हं.
म्हटलं ठीक आहे, तुम्हाला जे खायचंय ना तुम्ही हे फॉलो करा. त्यांनी व्यवस्थित त्यांचं 16 किलो वजन कमी केलं, रोज आंबा खाऊ.
बरं, पण आंब्याचा डायबिटीजवर परिणाम होत असतो का?
त्यांना डायबिटीज नव्हता, पण ज्यांना होता त्यांनी पण जेव्हा ते काही सगळं सर्वसमावेशक जे फूड असतं त्याच्यामध्ये सगळं फायबर कंटेंट किती, तुमचं सॅलड व्यवस्थित आलं पाहिजे, तुमच्या आधी हे पाहिजे, तुमच्या नंतर हे पाहिजे, असं केल्यानंतर जेव्हा त्यांनी वजन कंट्रोल केलं डायबिटीज वगैरे, तेव्हा ते पण आंबा खाऊ शकले.
अच्छा. हां. हां. हं. नंतर. होय. <chuckles> हा प्रश्न मला विचारायचा आहे कारण माझ्या घरी सुद्धा असे बरेच डायबिटिक माझे आजी, आजोबा वगैरे की त्यांना आंबा खायचा आहे, पण आता डायबिटीज आहे.
हां.
मी खाल्लं तर वाढेल.
अरे तेच सांगते तुला.
ही जी भीती आहे.
हां, तेच सांगते तुला.
<chuckles> हां.
माझ्याकडे एक पेशंट 11 HbA1c म्हणजे सपोज टू बी हायेस्ट, आणि त्या मला वाटतं एक 56-57 वय होतं त्यांचं.
हं. हां. हं.
त्यांना काही प्रॉब्लेम नाही हां, त्यांना काही त्रास नाही, काही नाही, असे पण लोकं आहेत.
हं. हं. बरोबर.
पण त्यांची सगळी फॅमिली घेऊन आली, मॅडम 11 HbA1c झाले, काहीच ऐकत नाही आहेत आणि कसं काय करायचं?
हं.
म्हटलं हो, थोड्याफार ज्या काही चुका असतील त्या बघू.
हं.
पण त्यांच्याकडे बघून मला असं त्यांनी काय खूप मोठ्या चुका करत असतील असं पण वाटलं नाही.
हं.
पण स्टील आपण त्यांना त्या फॉर्म्युल्यात बसवलं, हळूहळू हळूहळू व्यवस्थित 7.2 पर्यंत आल्या त्या. पण मी म्हटलं की जर का एवढं सगळं करून आता इथपर्यंत त्या खुश आहेत की एवढं मी पाळू शकते, it's okay, तुम्ही तुमचे रिपोर्ट्स करत राहा, बाकीच्या गोष्टी करत राहा.
हं.
तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तुम्ही तुमच्या डायबिटीस च्या तज्ज्ञांना पण त्याच्यासाठी करू शकता. पण त्या एका आकड्याने जी काही भीती निर्माण करतोय ना आपण, ती खूप चुकीची आहे.
खरं आहे.
तुम्ही सगळ्या बाजूंचा विचार करून त्या गोष्टींना फॉलो करा, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येत नाही.
हं.
आणि आपण हे सगळं अंडर सायंटिफिक सुपरविजनच करत असतो. सगळे रिपोर्ट्स करून झाले, सगळं आहे, सगळं नॉर्मल आहे, दृष्टीला सुद्धा काही परिणाम नाहीये, तर मग कशासाठी त्या माणसाला तुम्ही त्या पिंजऱ्यात उभं केलं ना की ते निम्मं आयुष्य तिथे संपलेलं असतं त्यांचं.
बरोबर. मन मारून. हं. तिथेच संपतं आणि तुम्ही म्हटलत तसं रिपोर्टमध्ये जेव्हा आपण ते आकडे वाढलेले बघतो ना आणि ते इतकं सायकॉलॉजिकल होऊन जातं, की काही खाल्लं, अरे नाही मी हे केलं ना मग त्यामुळे हे झालं.
झालं.
<laughs>
लिटरली जगणं सोडून फक्त त्या आकड्यांभोवतीच फिरतो आपण, इतकं आहे ते.
आकड्यांभोवती. खरंय, खरंय. हं.
पण आहे, सोपं आहे, नाही असं नाही. आता प्रत्येकजण म्हणतोच ना डायबिटीस रिव्हर्सल आहे म्हणून, पण तो रिव्हर्स करताना पण तुमच्या हातात हात घालून तो रिव्हर्स करायचा आहे.
बरोबर. हं.
म्हणजे आता डायबिटीस झालंय आणि मी आता पोळी भाकरी खातच नाही, हे सोडूनच देते, फक्त चिलाच खाते, मग तो माणूस इरिटेट व्हायला लागतो ग काही दिवसांनी, की मी असं काय करतोय, मी काय तंबाखू दारू हे करणारे लोक पण सुखी राहतात, पण आम्ही खाण्यावरती का असं तुम्ही एकदम बांबू आणून ठेवलाय?
हं. खरी गोष्ट आहे. खरंय, खरंय, खरंय.
कारण लोकांना काहीतरी सॅटिस्फॅक्टरी हवं असतं ना. बरं ते काय असे अगदी हे नसतात खाल्लेले की आता मी 4 पोळ्या खाल्ल्याशिवाय उठतच नाही, काय नाही, त्यांच्यामध्ये थोडंसं मॉडिफिकेशन केलं तर हे सगळं रिव्हर्सिबल असतं आहे आणि तुम्ही ते आनंदाने जगत पण करू शकता.
उठतच.